KOLHAPUR जिल्ह्यात पूरस्थिती गंभीर बनत असून पंचगंगेचे पाणी धोका पातळीपर्यंत पोहोचले आहे. आज सकाळी 11 वाजता राजाराम बंधाऱ्यावर 43 फुटांपर्यंत पुराचे पाणी पोहोचले आहे. जिल्ह्यातील 80 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. धरण पाणलोट क्षेत्रात आज पावसाने उसंत दिली असली तरी पुढचे 24 तास महत्त्वाचे असणार आहेत. प्रशासनाने काल रात्रीपासूनच पूरग्रस्त भागातून नागरिकांचे स्थलांतर सुरू केले आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर पाणी वाढल्याने शिवाजी पूल येथे सर्व वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रयाग चिखली येथील पूल पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. शिये कसबा बावडा मार्गावर पुराचे पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील पुराचे पाणी कमी झाल्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी सुरू झाला आहे. जिल्ह्यात गेल्या 24 तासात 16.5 मिलीमीटर तर गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक 50.8 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. आज पावसाने थोडी उसंत दिली आहे. मात्र धरणातून विसर्ग सुरू असल्याने नद्यांची पाणी पातळी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला असला तरी कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने कृष्णा काठावरील पूरबाधित लोकवस्तीचे स्थलांतर सुरू झाले आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.